नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज आहे आमच्या गावचा ओरूस, म्हणजेच मांजरीचा ओरूस. तर आपल्याकडे असतो मांजराई देवीचा ओरूस. तर मिनी ब्लॉग तर पाहिलेलाच असेल तुम्ही. तर त्यामध्ये तर मंडळी, मांजराई देवीचा उरूस हा नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेस आपल्याकडे चंपाषष्ठी असते त्यावेळेस हा उरूस असतो. तुमच्याकडे मात्र कधी देवाचे उरूस सुरू होतात ते मला नक्की सांगायचं बरं का. आणि कोणत्या एरियातून तुम्ही आपले व्हिडिओ पाहता हे पण नक्की सांगा. आणि आता चला देवीचे दर्शन घेऊया. छान असं लाईटीचा झगमगाट झालेला आहे. आता इथं देवीसाठी हार, नारळ, फुले वगैरे आम्ही घेत आहोत आणि लवकरच जाऊया आपण मंदिरात. तर उरूस असल्याने इथं आज फारशी अशी गर्दी होती, परंतु उरसात जे आपले पाळणे वगैरे असतात त्या ठिकाणी फार गर्दी होती. दर्शनासाठी जास्त वेळ न लावता आमचं पटकन दर्शन झालेलं आहे. तर चला जाऊया मंदिरामध्ये आणि घेऊया आपल्या देवीचे दर्शन. तर तुम्हाला पुणे जिल्ह्यातील मांजरी बुद्रुक या ठिकाणी येथील हे आमचे ग्रामदैवत मांजराई देवीचे आहे. तर हा उरूस कधी असतो तुम्हाला मी सांगितलं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी हा उरूस असतो. 2 ते 3 दिवस हा उरूस चालतो. तर नवरात्राच्या सुद्धा काळात मंदिरात सकाळ संध्याकाळ महाआरती, जागरण गोंधळ यासारखे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले असतात बरं का. 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या प्रकारचे पूजा असते आणि दसऱ्याच्या दिवशीसुद्धा या इथे मांजराई देवीमध्ये छान असा सोहळा थाटात साजरा होतो बरं का. आणि इथं उरसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेले असतात. तर मंडळी चला, दर्शनासाठी रांग होती. आता जाऊया आपण मंदिरात आणि देवीचे दर्शन घेऊया.
गोंधळ देवीचा भवानी भवानी बसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
मंडळी, देवीचे दर्शन तर झाले आणि आजूबाजूचा मंदिराचा जो काही परिसर आहे तो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलेला आहे. तर मंडळी, बघू शकताय ना किती छान अशी लाईटीची झगमगाट आहे, नेहमीच असतं बरं का हो. तर मांजराई देवीला संकल्पपूर्ती करणारी देवीसुद्धा मानले जाते बरं का. त्यामुळे केवळ मांजरी बुद्रुकच नव्हे तर तालुक्यातील विविध गावामधून मोठ्या प्रमाणात नागरिकसुद्धा दर्शनासाठी येतात बरं का. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.